नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या जत मतदारसंघात विकासाचे वारे. जतचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अथक प्रयत्नातून जत तालुक्यातील विकासाच्या कामांना गती मिळाली आहे. त्यांनी तालुक्याच्या विकासासाठी तब्बल दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला असून मागील दोन दिवसात मतदारसंघातील विविध विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन आमदार सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. या निधीतून प्रादेशिक पर्यटन योजना, जिल्हा नियोजन समिती आणि स्थानिक विकास निधीच्या अंतर्गत मंदिर परिसरातील सभामंडप आणि भौतिक सुविधा, दर्गा आणि स्मारकाचं सुशोभीकरण तसेच रस्त्याचे डांबरीकरण यांसारख्या महत्त्वाच्या प्रकल्पाचं काम हाती घेण्यात आलंय. यावेळी आमदार सावंत यांनी स्थानिक रहिवाशांच्या समस्यांचीही माहिती घेतली आणि त्यावर लवकरच तोडगा काढण्याचं आश्वासन दिले. आमदार सावंत म्हणाले की मागील पस्तीस वर्षात जितका निधी मिळाला नव्हता त्याच्या दुप्पट निधी आपण या पाच वर्षात मिळवून दिलाय. विरोधकांना टीका करायची असेल तर त्यांनी करावी, पण आम्ही आपल्या कामातूनच उत्तर देऊ असा टोला त्यांनी विरोधकांना लगावला. यावेळी गावकऱ्यांनी आमदार सावंत यांचे जोरदार स्वागत केले. पुष्पगुच्छ आणि हारांनी त्यांचा सत्कार करण्यात आला. हे स्वागत म्हणजे आपल्या कामाची पोचपावती आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केली. ते म्हणाले की आगामी काळात जत सारख्या दुष्काळी तालुक्याला नंदनवन बनवण्याचं आपलं स्वप्न आहे. यामुळे तालुक्यात विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात झाल्याची भावना नागरिकांमध्ये दिसून आली.